बांदा पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या तिघांकडून एक लाख सत्तेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपयांची दारूसह सोळा लाख सत्तेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे ही कारवाई आज पहाटेच्या सुमारास विलवडे येथे करण्यात आली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बांदा पोलिसांनी विलवडे येथे नाकाबंदी केली होती यावेळी एमएच बारा पी एच नऊ हजार नऊशे चौवेचाळीस या क्रमांकाची पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा कार संशयास्पद स्थितीत दिसली पोलिसांनी या गाडीची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात आढळली या प्रकरणी विशाल शिवाजी वाबळे वय पंचवीस गौरव किरण रणधीर वय सव्वीस आणि साहिल अशोक लोंढे वय तेवीस यांना ताब्यात घेतले हे सर्वजण पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत त्यांच्याकडून एकूण रुपये एक लाख सत्तेचाळीस हजार चारशे ऐंशी किमतीची विविध प्रकारची दारू जप्त करण्यात आली ज्यात विस्की आणि रमच्या बाटलेमचा समावेश आहे दारूसह पोलिसांनी पंधरा लाख रुपये किमतीची इनोव्हा क्रिस्टा कारही जप्त केली आहे एकूण या कारवाईत पोलिसांनी एक लाख सहासष्ट हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी बांदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार तेली करत आहेत